आज व्हॅलेंटाईन डे अर्थात प्रेमाचा दिवस आणि जगातलं सगळ्यात पहिलं प्रेम असणाऱ्या विठ्ठल आणि रुक्मिणीचा विवाह सोहळा. हा विवाह सोहळा आज विठ्ठल मंदिरातील या गजांत लक्ष्मी मंडपामध्ये तयार करण्यात होणार आहे आणि त्यासाठीच हा तब्बल 2 टन फुलांचा वापर करून गजांत लक्ष्मी मंडप हा मंदिरामध्ये उभा करण्यात आलेला आहे. झेंडू, आष्टर, मोगरा या फुलांपासून तयार करण्यात हा आलेला अतिशय मनमोहक मंडपामध्ये विठ्ठल आणि रुक्मिणीचा 11:30 वाजता शाही विवाह सोहळा होणार आहे. या सोहळ्यासाठी आत्तापासूनच मंदिरात भक्तगण अर्थात या लग्नाचे वऱ्हाडे आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि याच वऱ्हाडींच्या माध्यमातून, वऱ्हाडींच्या साक्षीने विठ्ठल आणि रुक्मिणीचा विवाह सोहळा खरं तर होतोय. ही संपूर्ण सजावट आणि हा गजांत लक्ष्मीचा अनोखा मंडप ज्यांनी उभा केला आहे ते भारत भुजबळ भाविक आपल्यासोबत आहेत. काय या मंडपाची संकल्पना आहे?
यावर्षी आपण गजरूपी विधिमंडप शाही विवाह सोहळ्यासाठी फुलांच्या आकर्षक सजावटीमध्ये स्थापन केलेला आहे.
किती फुलांचा वापर यासाठी केलेला आहे आणि अजून काय वैशिष्ट्य असणार आहे?
यात वैशिष्ट्य म्हणजे आपण यावर्षी जास्त करून विवाह सोहळा असल्यामुळं गजऱ्याच्या फुलांचा जास्त वापर केलेला आहे आणि मागच्या वर्षी आपण मत्स्यरूपी अवतारात विधिमंडप होता. यावर्षी संकल्पने गजरूपी विधिमंडप असं स्थापन केलेलं आहे.
गजरूपी विधिमंडप हा स्थापन केला आहे. मोठमोठे शाही विवाह सोहळे, देवदेवतांचे शाही विवाह सोहळे हे गजांत लक्ष्मी विवाह मंडपामध्ये झाले आणि त्याच जे भगवंताचा असणारा विठ्ठल आणि रुक्मिणीचा हा शाही विवाह सोहळा पंढरपुरात आज गजांत लक्ष्मी मंडपामध्ये या वऱ्हाडींच्या साक्षीनं होतोय. संकेत कुलकर्णी, जय महाराष्ट्र, Pandharpur.